नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय असा आहे की आपल्या कारखान्याची पार्टी आहे. म्हणजे जो आम्ही गेल्या वेळी वर्षभर आम्ही जो पैसा साचवलेला तो आज उधाळणार आहे. आणि इथं आमच्या ग्रामपंचायत जवळ आहे बघा, ही ग्रामपंचायत. तर इथं बसलोय, पाण्याची वाट बघतो, पाण्या पाणीच्या बाटला भरायचा आहे. तर इथनं ब्लॉक चालू केला आहे, कारण का आता डायरेक्ट बहुतेक निघायचा आहे, कारण का पाण्यावर थांबलेला आहे सगळा. आणि बरोबर आपला साई आहे. आज सगळं कावलं दिसतील तुम्हाला, सगळं कावलं. चला आता डायरेक्ट फार्म हाऊसवर भेटू, नाही तर मध्ये मध्ये भेटू. फायनली पोचलोय फार्म हाऊसवर आणि सगळं कावलं आलेलं आहे. ते बघा उतारलं, ते सगळं पाण्याच्या शोधात उतारलं. आणि आपला फार्म हाऊस आता जरा
पहिलेच टाकत असताना पहिलेच टाकत असताना
उडी मी पण टाकते, चल मग.
अगोदरची माणसं चेकआउट करतात.
पहिलीच उडी टाक.
अरे पहिले काय कुक खायसू एवढं का हिवाल तस खाला फिल्टर होते. अरे पण थांब जरा.
थांब जरासा.
हे बघ आती घाय बघा, यो बघ, यो यो आती घाय सांगतोय का?
एवढे
अरे ते पाणी चेंज करतान, पावडर बिवडर टाकलाय त्याही परत.
मग
लय घाय या शियोगला नाही, लय घाय आमचे, लय घाय लय घाय.
मालक.
आता सामान ना उतरवलाय तव तो बघ, हे बघ चड्ड्या घालून मोकला सवय.
<laughs> अरे ब्लॉक मध्ये चड्ड्या दिसते.
काय बोलशील? हे बघा फायनली त्यांनी मन मोकला केलाच, म्हणजे काय मन भरलाच त्याने. कसा पा आमचा पाणी टेस्ट करणारा, प्रत्येक फार्म हाऊसवर जातो ना तिथं पाणी टेस्ट करणारा यो. काय पाणी काय बोलते आपला, घालवली फार्म हाऊसची इज्जत इथं. आणि वसाडा बा काय तिकडं निशांत सर तापलेला आहे, निशांत सर तापलेला आहे, सामान उतरवून घेऊया. निशांत सर तापलं, याला उरवता कोसलवता याला आज.
ए शांत व्हा, आम्हाला येऊ दे, मग बघतो तुम्हाला आता कसं.
यो मोठा रायडर यो.
हात फिरवायचं.
नेपाळच्या कुक मागवले आम्ही, रक्ती कापायला खास. परफेक्ट पीस करू, परफेक्ट पीस कर रक्तीचं. आणि चला आता वडापाव खाता, नाश्त्याची वेळ झाली, नाश्ता करता. आणि उमेश पाटील असं हे तुम्हाला पात्र एक एक मंथ बघत राहा, एक एक पात्र भेटेल तुम्हाला असा मोठा पात्र. त्याला फायनली काम झालेलं आहे. आता मेन कुकचं काम चालू आहे, इकडं शिजवा शिजवी चालू आहे. त्या का आपल्याला जमन आहे बाकी.
आम्ही एकादशी वाले चाय घेतोय,
हां हे बघ एकादशीवाला एक पात्र.
चाय घेतोय, चाय घेतोय, चाय.
आणि आम्ही आम्ही एकादशी नाही, एकटाच एकादशीवाला पडलो. आणि चहा घ्या, मेन वस्तू चहा आपली आहे. चहा पिऊन डायरेक्ट आता पावाला. हो एकादशी
पवाला डायरेक्ट आता.
चला फायनली आता मोकळा झालोय. आता आम्ही रूम बघूया. बॉल भेटला. <laughs> रूम हे बघा, मस्त आहे रूम तशा. हे बेड आहे, तो छोटा बेड आहे, तो खावाला आहे. इकडं काय आहे, बाथरूम आहे. हा मस्त आहे बाथरूम. काय लाईटी विटी काहीच नाही, फक्त एवढाच आहे. आहे छोटासा आहे, मस्त आहे आपला, छोटा मोठासा. हा पण सेम आहे, सेम आहे, सेम आहे, सेम आहे. हा इथं हिटर आहे, हिटर आहे, हिटर आहे, हिटर आहे. माझ्या आहे मग पवाचा ना फक्त, बाकी काय ओके. आया आया मोगली पे मोगलीला पण कमी पण आणणार मी, एवढी केसा वार नाही. आणि असा हा फार्म हाऊस आहे. ऐ. आणि समोरच आपला स्विमिंग पूल आहे. आणि असा व्ह्यू आहे, इकडून एंट्री आहे, व्ह्यू असा आहे. आणि कडक आपला इकडं मटण आता शिजत ठेवलेलं आहे. आणि आपण पण फायनली आता पवाला जाऊ. चला आपला काम झालेलं आहे.
मला मार.
आणि आपला कुक महेश पाटील मटन कुक. तर आपण चला पवाला. हे जाऊ नाही पवाला,
आज थोडी दोन झोमतात भेटी.
हा चला पवाला.
काय असं टच कर.
हो.
काय सुयोग, काय चाललं ह्यो?
काय?
बाहेर आहे, बाहेर.
काय
आपलं.
बघा इकडे तंदुरी बनवतात शुभ पटेल.
पाऊस बेकार लागला आमच्याकडे, पाऊस जाम बेकार. हे बघा पाऊस बघा, फुल पाऊस, फुल पाऊस लागला, फुल पाऊस. आणि आपला सगळा झालेला आहे आता. हे बघा, हे मटण दाखव. हे बघा मटण रेडी. तिकडं चिकन बुस्तान, हे बघा. चिकन बुस्तान. पावता पावता चिकन खायचं. चला आता परत पवायला जाऊ. चला.
कोणतरी दोघांनी
या कोपऱ्यात नाही दिसत.
अरे या
दिसतंय का नाही मी?
दाब दाब दाब, हे बाहेर आले उदे.
हे नीलेश,
उदे चल.
एक दोन तीन.
दोन.
खतरनाक खतरनाक पाणी आहे बघ. खतरनाक पाणी बघ, पाणी बघ कसं असतंय. टाका टाका. पाणी बघ कसं हलतंय. काय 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 शिरतंय.
फायनली आता जेवलोय आणि आता जेवल्यानंतर पोरा परत हे बघा पाण्यात गेलेत आणि इकडं भांडी घास घासताना हे बघ आमचा कुक भांडी घासतोय इकडं. <laughs> ए एक कुकला दाखव ना भाया, एक काही लिखला, एक काही आहे महेश पटेल. हा तर आपण पण त्याला पाण्यात. हे बघ आलंय बघ, बघ हे बघ बॉडी बिल्डर <laughs> महेश पाडेल. चला चला फायनली आम्ही निघतोय आता, फार्म हाऊस सोडतो आणि निघतो. इकडं हे बघ तयारी चालू आहे, भरा भराची भराची तयारी चालू आहे. आणि ब्लॉगचा एंड इथंच करतो, भेटू नेक्स्ट ब्लॉगला लवकरच.